नमस्कार मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत ठाण्यातील कॅडबरीहून नितीनगडे जाणाऱ्या रस्त्यावरती सध्या आपण आहोत माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर संपूर्ण हा रस्ता मोकळा आहे त्याचं कारणही तसंच या साईडला आपण पाहू शकतो आदिवासी समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आलेला आहे आणि त्याचा सर्वात मोठा फटका ठाणेकरांना या ठिकाणी बसताना आपल्याला पाहायला मिळतो संपूर्ण कॅडबरीच्या दिशेने आपण जर पाहिलं तर प्रचंड वाहतूक कोणती झाली आपल्याला पाहायला मिळते आणि सकाळ हा आदिवासी समाज जो आहे तो नाशिक वरून पुढे बालभवनाच्या दिशेने निघालेला आहे त्यांच्या काही मागण्या आहेत परंतु आपण बघू शकतो हे आंदोलनकर्ते या ठिकाणी आल्यामुळे ठाण्यात प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे आणि आता बघू शकतो कॅडबरीहून पुढे नितीनच्या दिशेने तसंच नंतर तिनाथ नाकाच्या दिशेने हे सगळं आंदोलन करते जाणार आहेत जा आताच्या घडीतली ठाणे शहरातली वाहतुकी संदर्भातली अत्यंत महत्वपूर्ण ही अपडेट आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत या सगळ्या आंदोलनकर्त्यांनी रस्ता रोखू केल्यामुळे आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात संपूर्ण परिसरामध्ये पाठीमागे खरंतर कॅडबरीच्या दिशेने आणि पुढे ठाण्याच्या दिशेने नितीनच्या दिशेने तिनाथ नाकाच्या दिशेने येणारी ना जी वाहतूक कोंडी जी आहे ती प्रचंड झालेली आहे संपूर्ण वाहनं मागे आहेत रोखून धरलेले आहेत आणि आपण बघू शकतो हे आंदोलन करते आता मुंबईच्या दिशेने जात आहेत वाहतूक विभागाचे कर्मचारी आहेत त्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर ही वाहतूक सुरळीत करण्यासाठी युद्ध पातळीवरती प्रयत्न केले जात आहेत आपण बघू शकतो आणि पाठीमागे आपण नितीनच्या दिशेने जर पाहिलं तर हा संपूर्ण रस्ता जो कायम गजबजेला आपल्याला पाहायला मिळतोय तो या ठिकाणी आंदोलनकर्ते या ठिकाणी आलेले त्यांच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत परंतु या ठिकाणी हे रस्त्यावरती उतरल्यामुळे आपण होऊ शकतो मोठ्या प्रमाणात ठाणे शहरामध्ये वाहतूक कोंडी झाली आपल्याला पाहायला मिळते आपण जाणून कुठून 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 आले आहेत सर आले, आले। आम्ही नाशिक आदिवासी विकास विभाग आयुक्तालयापासून हा लॉंग मार्च काढलेला आहे चौदा तारखेला आणि आम्ही आता राजभवन महामहिम राज्यपाल महोदयांकडे घेऊन या पाट्यांमध्ये आदिवासी विकास विभागामध्ये जे पेसा क्षेत्रामध्ये ग्रामपंचायत येतात त्या ग्रामपंचायतीमध्ये खासगीकरणाच्या विरोधात ठराव एकमताने मंजूर केलेले आहेत ते घेऊन आम्ही राज्यपालांकडे चाललेलं आहे त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्र शासन एकात्मिक आदिवासी विकास विभागाने एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी बाहेश्रोताद्वारे पदभरती करावी असं एक पत्र जारी केलं आणि त्या पत्राने जे रोजंदारी कर्मचारी एक ते दहा वर्षापर्यंत आदिवासी विकास विभागामध्ये का काम करत होते अशा कर्मचाऱ्यांची अचानक शासनाने नोकरी काढून दिली की तुमच्यामध्ये गुणवत्ता नाही परंतु दहा वर्षाच्या आधी आम्ही गुणवत्ता देत होतो आणि अचानक हा प्रश्न कस काय समोर आला म्हणून गेल्या नऊ जुलैपासून आम्ही नाशिक आदिवासी विकास विभाग इथे आंदोलन बिराड आंदोलन घेऊन बसलेलो आज त्याचाही एकशे चौदावा दिवस आहे आणि आम्ही चौदा तारखेला बरोबर हे बिराड आंदोलन घेऊन महाम राज्यपाल महोदयांकडे चाललो याचं कारण एक सांगतो तुम्हाला महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री आदरणीय विके साहेब यांच्यासोबत आठ ते नऊ वेळा बैठक चर्चा करून माननीय राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत सुद्धा तीन ऑगस्टला पंचवीस मिनिटाची सह्याद्री अतिथीगृह इथे चर्चा करून आम्हाला फक्त सर्वांनी आश्वासनं दिली आम्हाला काही न्याय दिला नाही आणि म्हणून आता आमचं राज्य शासनावर विश्वास नाही आदिवासी समाजाचे पालक तत्व स्वीकारलेले एकमेव पालक महाम राज्यपाल महोदय यांच्याकडे आम्ही आमच्या पेसा अनुक्षेत्रामधील जे अधिकार आणि नियम आहेत त्या नियमानुसार आमच्या गेलेल्या नोकरी आणि आदिवासी समाजावर होणारे अन्याय म्हणून आम्ही राज्यपाल महोदयांकडे चाललो आहे मुंबईच्या दिशेने निघालेला आहात ठाण्यामधून निघाला परंतु ठाण्याचे संपूर्ण रस्ते ब्लॉक झालेले आहेत कारण की अत्यंत महत्वपूर्ण हा रस्ता आहे मुंबईच्या दिशेने जाणारा ठाणेकरांना त्रास होते सामान्य लोकांना त्रास होतो मी माझ्या ठाणेकरांची मनापासून माफी मागतो परंतु माझ्या मला समजून घेणारे आहेत हे जे आदिवासी विकास विभागामध्ये खासगीकरण आहे हे खासगीकरण फक्त आदिवासी विकास विभागात नाही हा फक्त गैरशासनाने टाकलेला आहे पूर्ण डिपार्टमेंट मध्ये हा खासगीकरण येणार आहे आणि म्हणून माझ्या ठाणेकरांना माहित आहे हे खासगीकरण रद्द झालं तर आमच्यासारखे युवक या येणाऱ्या पिढ्या खासगीकरणात नोकरी शासन शासनाकडे नोकरी करतील आणि म्हणून माझे ठाणेकर मला समजून घेणार आहेत कारण महाराष्ट्राला खासगीकरण नको आहे महाराष्ट्राला केंद्रीकरण नको आहे महाराष्ट्राला फक्त शासकीयकरण पाहिजे आणि म्हणून माझे ठाणेकर समजून घेणारे आहेत लोकांना त्रास होत काय हो हो सांगत आतापर्यंत आम्ही नाशिक पासून निघाल्यापर्यंत निघाल्यापासून माझ्या जनतेने अजूनपर्यंत आम्हाला कुणीही प्रश्न विचारला नाही की तुम्ही रस्ता का अडवतात तुम्ही एवढ्या घोषणा का देतात त्यांनी उलट आम्हाला साथ दिलेली आहे म्हणून महाराष्ट्र राज्याच्या जनतेचं मी भरभरून अभिनंदन करतो आभार मानतो कारण जनतेला माहीत आहे की ही मुलं खासगीकरणाच्या विरोधात कंत्राटीकरणाच्या विरोधात जी लोक महाराष्ट्र विकायला निघाली तो महाराष्ट्र वाचवण्यासाठी निघाले आहेत म्हणून माझ्या महाराष्ट्रातील जनता आम्हाला कुणीही नाकारत नाही उलट आमचा वेळेवेळी जागे जागेवर सन्मान केला जातोय नक्कीच आपण आदिवासी बांधवांसोबत संवाद साधलेला हा रस्ता आपण जर पाहिलात तर पूर्ण आपल्याला मोकळा पाहायला मिळतो कारण कॅडबरीहून येणारी सगळी वाहतूक जी आहे ती मागे ठप्प झालेली आहे आणि आता पुढे आम्ही होऊ शकतो हे सगळे आंदोलन करते नितीन सिग्नलचे इथे येत आहेत आणि पाठी प्रचंड मोठी वाहतूक कोंडी या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि ठाणे शहरातली अत्यंत महत्वपूर्ण ही अपडेट ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत नाशिक वरून खरंतर दर या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे आणि हे सगळे आंदोलनकर्ते आता था। ठाण्यात दाखल झालेले आहेत परंतु मोठ्या प्रमाणात आंदोलनकर्ते या ठिकाणी आल्यामुळे त्यांनी रास्ता रोको केलेला आहे रास्ता आपण बघितला तर हा रस्ता पूर्णपणे भुण होऊ होतो या ठिकाणी रोखून धरल्यामुळे प्रचंड मोठी वाहतूक कोंडी आपल्याला परिसरामध्ये पाहायला मिळते पोलिसांच्या माध्यमातून सगळ्यांना सूचना देण्यात देत आहेत लवकरात लवकर रस्ता मोकळा करून शहरात निर्माण होणारी वाहतूक कोंडी सुरळीत करण्याचं आवाहन आपण बघू शकतो पोलिसांसमोर असणार आहे

पाहू शकतो मोठ्या प्रमाणात जी आहे ती वाहतूक कोंडी पाठीमागे कॅडबरीच्या दिशेने झालेली आहे पुढे सिग्नलच्या दिशेने हे सगळे आदिवासी बांधव निघाले पाहायला मिळत आहेत आणि वाहतूक कोंडी संदर्भातली ठाणे शहरातली हे अत्यंत महत्वपूर्ण अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत आहोत पोलिसांच्या माध्यमातून लवकरात लवकर रस्ता सुरळीत करण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले जातात आंदोलन करताना त्यांच्या माध्यमातून पुढे पाठविले जाते परंतु आता आपण बघू शकतो हे आंदोलनकर्ते अचानक ठाण्याच्या रस्त्यांवरती आल्यामुळे बघू शकतो शहरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होण्यासाठी सुरुवात झालेली आहे पाठीमागे कॅडबरीच्या दिशेने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे आणि आता हे आंदोलनकर्ते नितीन सिंगलच्या दिशेने येत असल्यामुळे येथेही मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होण्याची शक्यता जी आहे ते नाकारता येत नाही आणि आपण पाहू शकतो नाशिकहून आलेले हे सगळे आंदोलनकर्ते आता हळूहळू पुढे नितीन सिंगलच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळतं संपूर्ण हा रस्ता जर आपण पाहिला तर कॅडबरीहून पुढे पुढे नितीन सिंगलच्या दिशेने मुंबईच्या दिशेने जाणारा अत्यंत हो महत्वपूर्ण हा रस्ता आणि रस्ता रोखल्यामुळे आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात जे आहे ते वाहतूक कोंडी या ठिकाणी निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे बिरसा मुंडा असतील अनेक समाजसेवक असतील त्यांचे छायाचित्र देखील या सगळ्या आंदोलनकर्त्यांनी हाती घेताना आपल्याला पाहायला मिळतात आणि आता पुढे नितीन सिंगलच्या दिशेने हे सगळे आंदोलन करते येतात आपल्याला पाहायला मिळतात आणि संपूर्ण हा रस्ता जर आपण पाहिला तर या सगळ्या आंदोलनकर्त्यांनी रोखून धरल्यामुळे प्रचंड मनस्तापाचा सामना ठाणेकरांना वाहनधारकांना करावा लागणार आहे लवकरात लवकर या आंदोलनकर्त्यांपासून होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी वाहतूक विभागाला प्रयत्न करावे लागणार आहेत ठाण्यात मोठ्या प्रमाणात वाहनं इथून इजा करत असतात अनेक लोक यावेळी घराच्या बाहेर पडत असतात थोड्याच आपण पाहू शकतो हे सगळे आंदोलन करते पुढे निधी सिंगलच्या दिशेने येताना आपल्याला पाहायला मिळतात आणि ठाण्यातल्या रस्त्यावरती हे आंदोलन सुरू असल्यामुळे होऊ शकतो मोठ्या प्रमाणात गाड्या ज्या आहेत इथून येत नाही काही वाहनांनी सर्व्हिस पर्याय या ठिकाणी बघू शकतो दर्घ आपल्याला पाहायला मिळतं काजी करण्याच्या विरोधात जे की आंदोलन करते रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि नाशिकपासून यांनी या ना आंदोलनाला सुरुवात केली आणि आता मग होऊ शकतो ठाण्यात या आंदोलनकर्ते येऊन पोहोचलेले आहेत ठाण्याच्या रस्त्यांवरती सध्या काय परिस्थिती आहे याचा आढावा आपण घेत आहोत आणि ठाणे लाईव्हच्या माध्यमातून ही संपूर्ण अपडेट आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत आणि आपण पाहू शकतो हे सगळे आंदोलन करते अचानक नाशिकहून ठाण्यात धडकले आहेत पुढे ते मुंबईत राजभवनाच्या दिशेने जाणार आहेत आणि हे करते ठाणे शहरात आल्यामुळे आपण होऊ शकतो मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी आता शहरात व्हायला सुरुवात झालेली आहे आता त्यावेळीहून पुढे नितीन सिंगलच्या दिशेने आपण येत ता आहोत आणि येथे आपण होऊ शकतो मोठ्या प्रमाणात आता वाहतूक कोंडीची चिन्ह आपल्याला पाहायला मिळत आहेत मोठ्या प्रमाणात हे सगळे आंदोलन करते या ठिकाणी आलेले आहेत आणि या आंदोलनकर्त्यांमुळे आपण बघू शकतो रस्ता खरं तर पूर्णपणे हा बंद झालेला आहे लोकांना इतर ब्रिजवरून किंवा सर्व्हिस रोडचा पर्याय घ्यावा लागतोय आणि आता आपण बघू शकतो काय परिस्थिती आहे याचा आढावा या ठिकाणी आपण येत आहोत आणि सगळे करते या ठिकाणी आल्यामुळे आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात ठाणे शहरामध्ये वाहतूक कोंडी झालेली आपल्याला पाहायला मिळते रस्ता पूर्णपणे त्यांनी रोखून धरलेला आहे आणि आपण होऊ शकतो सकल हा आदिवासी समाज आहे आणि नाशिकवरून खरं तर आंदोलनकर्ते पुढे चालत चालत मुंबईच्या दिशेने आलेले आहेत आणि अचानक ठाण्याच्या रस्त्यांवरती हे आंदोलनकर्ते आल्यामुळे मोठ्या प्रमाणात शहरात वाहतूक कोंडी होण्यासाठी आता सुरुवात झालेली आहे पाठीमागे जर आपण जर पाहिलं तर या आंदोलनकर्त्यांच्या पाठीमागे लांबच लांब रांगा आपल्याला वाहनांच्या पाहायला मिळतात अक्षरशः बसेस पासून सगळी वाहनं या ठिकाणी थांबलेली आपल्याला पाहायला मिळतात आणि पाठी आम्ही होऊ शकतो वाहतूक कोंडी झालेली आहे माझा सहकारी माझ्यासोबत दुर्दृह आहे आम्ही पाठी जाणार आहोत आणि तेही दृश्य ही वाहतूक कोंडी संदर्भातले अपडेट आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत साईडने बघू शकतो दुचाकी स्वार्स आहे ते मार्ग काढताना आपल्याला पाहायला मिळतं मग पाठीमागे प्रचंड मोठी वाहतूक कोंडी झालेली आपल्याला पाहायला मिळते साहेब वाहतूक कोंडी कुठपर्यंत पर्यंत झाली काय अपडेट वाहतूक कोंडी विषयी साहेब सध्या इथं भाजीवाडापर्यंत माझ्या वाड्यापर्यंत वाहतूक कोंडी दिसते असं वाहतूक विभागाच्या कर्मचाऱ्यांशी अधिकाऱ्यांशी संवाद साधल्यानंतर बोलतायत बोलू शकतो पोलिसही मोठ्या प्रमाणात आता या दा ठिकाणी दाखल झालेले आहेत कारण की वाहतूक पोलिसांच्या समोर हे प्रचंड मोठं आव्हान आहे हे आंदोलन करते नाशिकवरून चालत चालत टाक्यापर्यंत पोहोचलेले आहेत आणि आता दा मुंबईच्या दिशेने निघाले परंतु या संपूर्ण आंदोलनामुळे आणि अचानक हे सगळे आंदोलन करते धडकल्यामुळे पोहोचवतो ठाणेकरांना प्रचंड मनस्ताप या ठिकाणी सहन करावं लागतोय या ठिकाणी आपण बघू शकतो प्रचंड मोठी वाहतूक कोंडी पाठीमागे झालेली पाहायला मिळते आणि संपूर्ण अपडेट आणि लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रश्न करून पोच जे वाहनधारक आहेत ते या ठिकाणी सांगतात की तुम्ही एका साईडनी आंदोलन करते जावं परंतु संपूर्ण रस्ता रोखल्यामुळे आम्ही होऊ शकतो कोंडी शहरात आता व्हायला हो सुरुवात झालेली आहे आणि याचा त्रास जो आहे तो ठाणेकरांना होतोय आणि इथूनच मार्ग काढून ठाणेकर पुढे जाण्याचा प्रयत्न करतात आणि दुचाकी देखील मागे अडकलेला आपल्याला पाहायला मिळतात रिक्षा असतील बसेस असतील आपल्याला या ठिकाणी अडकलेला पाहायला मिळतात संपूर्ण रस्ता आपण जर पाहिला तर या आंदोलकांकडून रोखण्यात आलेला आहे थांबून धरण्यात आलेला आहे आणि त्यामुळे याचा प्रचंड मोठा फटका जो आहे तो आता ठाणेकरांना बसताना पाहायला मिळतो प्रचंड मोठा हा या आंदोलनामुळे फटका ठाणेकरांना बसतो आहे या ठिकाणी आम्ही बघू शकतो करते मोठ्या प्रमाणात आपण होऊ शकतो अचानक ठाण्याच्या रस्त्यांवरती हो आल्यामुळे नाशिकहून खरेदरी सगळे आंदोलन करते आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात आपण होऊ शकतो वाहतूक उंड यादा था। ठाणे शहरात होत आहे आणि वाहतूक पोलिसांच्या माध्यमातून लवकरात लवकर असे काही आंदोलन करताना पुढे पाठवण्यासाठी वाहतूक उंडी सोय करण्यासाठी शेतीचे प्रयत्न केले जात आहे ठाणे शहरातली आणि प्रत्येक बातमी प्रत्येक घर म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत शहरातील जिल्ह्यातील असाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच ठाण्याला फेसबुक इंस्टा ट्विटर अकाउंटला फॉलो करा तसेच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका